माझं नाव फरहीन सिकंदर शेख आणि मी माझे शिक्षण 12वी प्लस ITI झालेली आहे आणि मी इथं अप्रेंटिसशिप म्हणून लागलेली आहे. मला इथं
काय काय मस्त इथं आलं?
मुझे यहाँ पे बहुत सारा काम सीखने को मिला है जब से मैं यहाँ पे आई. डॉकिंग लेके हेड वगैरह जो भी होता है बस के हिसाब से बहुत सारा काम यहाँ पे सीखने को मिला है. मैं उम्मीद करती हूँ कि आगे चल के मुझे यहाँ पे परमानेंट होने का संधि मिले और भी बहुत कुछ सीखने मिले. मुझे यहाँ काम करके बहुत अच्छा लगता है.
मुलगी म्हणली की एकदम नाजूक काम करते.
हाँ.
हे खूप हार्ड वर्क काम आहे. तुला काय वाटतं?
हार्डवर्क मुली असू दे, मुले असू दे, ते हार्ड काय नसते सर. अपने अपने अंदर होता है कि हमें काम करने की इच्छा होनी चाहिए सर. अगर हमारे अंदर काम करने की इच्छा हो तो हम कितनी भी मुश्किल काम हो, हम कर सकते हैं सर. मेरा तो मानना यही है.
इतर मुलींना तुला काय मेसेज द्यायचं, सांगायचं?
इतर मुलांना हे सांगायचं मला, फ्युचरवर लक्ष द्या आणि कुठला पण काम हार्ड नसते, कुठला पण काम मुली करू शकते.
तू पहिल्यापासून ठरवलं की या फील्डमध्ये यायचं?
पहिल्यापासून माझे आजोबाचा गॅरेज होता, तेव्हा त्यांना बघून मला प्रेरणा भेटली की मी पण हे काम करू शकते. मग माझे आजोबाची आठवण करत मी हे कामाला लागलेली आहे. मला आज पण मी काम करते तर माझे आजोबा आता दुनिया में नहीं है वो, बट उनको याद करके मैं ये काम करती हूँ कि मैं कोई भी काम कर सकती हूँ, बस यही कहना है.
समाधानी आहे कामात?
हो, आहे समाधानी आणि लई खुश पण आहे मी ते कामासाठी.
माझं नाव नंदिनी शंकर फलमारी. माझं ITI झालं आहे, इलेक्ट्रिशियन झालं आहे माझं ट्रेड आणि मी इथं काम करते, मला खूप खूप छान वाटते. इलेक्ट्रिशियनचं काम करून मला खूप खूप चांगलं वाटते आणि डॉकिंगचं काम शिकले आणि इलेक्ट्रिशियनमध्ये हेडलाईट वगैरे लावायचं आणि
हां हां बरोबर, ओके.
हॉर्न बसवायचं, मेंटेनन्स, बॅटरी मेंटेनन्स करायचं शिकले आणि
हां, थांब थांब. काय वाटतंय हे सगळं काम करून?
हा काम करून मला खूप छान वाटते आणि असलं काम शिकायला तर खूप खूप छान वाटते मला.